नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Sirsath, जिनियस कोचिंग अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर प्रिव्हियस व्हिडिओ बघितलेले नसतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन मागील व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे बेसिक मॅथवरचे जे आपण जे काही व्हिडिओ देतोय तर ते तुम्हाला सर्व बघायला भेटतील. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो टॉपिक असणार आहे आपला तर तो असणार आहे डेसिमल फ्रॅक्शन. कालच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघितलंय की वल्गर फ्रॅक्शन कशा पद्धतीचा असणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सेकंड नंबरचा टाईप क्लिअर करणार आहे की त्याला आपण दशांश अपूर्णांक असं म्हणत असतो. ठीक आहे मित्रांनो, दशांश अपूर्णांक म्हणजे काय ते थोडक्यामध्ये मी या ठिकाणी सांगतोय. बघा, या स्वरूपात कोणताही नंबर जर असेल 24 डिवायडेड बाय 1, त्याचं फायनली सोल्युशन जे असतं तर ते फायनली आन्सर आपण 24 ॲज it is लिहित असतो. Okay, if we write a 24 divided by 10, then final solution is 2.4. Then next number we write a 24 divided by 100, then final solution is 0.24. Then after we write the 24 divided by 1000, then final solution is 0.024. बघा मित्रांनो, या आपण हे जे नंबर बघितलेले आहे या नंबरवरती जर आपण व्यवस्थित ऑब्झर्व जर कधी केलं तर आपल्या याच्यामध्ये एक विशिष्ट लयबद्धता दिसून येते. बघा, 24 डिवायडेड बाय 1 जर असेल तर आपण याचा फायनल आन्सर किती लिहितोय? 25. If 24 divided by 10 असेल तर we can get the answer 2.4. Okay, बघा इथं जर कधी आपण 100 जर घेतला तर इथं खाली 2 0 दिसतंय, म्हणजे 2 पॉईंट आपल्याला काय करायचं इकडे सरकायचंय. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय दिसून येतंय मित्रांनो की कोणताही जो पॉईंट दिलेला असतो याला आपल्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं, आपल्याला डेसिमल म्हणायचं आणि मराठीमध्ये त्यालाच आपण दशांश असं म्हणत असतो. म्हणून असा एक कोणताही नंबर जर असेल 0.24 तर याच्यामध्ये हा डेसिमल नंबर असतो. मग डेसिमल नंबर कशाला म्हणायचं, कारण की त्याच्यामध्ये डेसिमल हा इन्क्लूड असतो. ओके, मग तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की डेसिमल नंबर कशाला म्हणायचं की डेसिमल नंबर असा नंबर असतो की ज्याच्या डिनॉमिनेटरला 10, 100, 1000, 10,000 या स्वरूपातले नंबर हिडन स्वरूपात असतात, त्याला आपल्याला काय म्हणायचं, आपल्याला decimal number. Okay, for example मध्ये बघा, ज्यावेळेस आपण 353.845 या स्वरूपात नंबर लिहित असतो, प्रेझेंट करतो, तर त्यावेळेस आपल्याला फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करायचं म्हणलं तर बघा याला आपण या स्वरूपातही लिहू शकतो. 53845 ॲज it is लिहायचे, डिनॉमिनेटरला 1 लिहायचा आणि इथं बघायचं की पॉईंटच्या नंतर 3 संख्या आहेत, इथं काय करायचं आपल्याला 3 0 ठेवायचे, म्हणजे हा फ्रॅक्शन आपण कन्वर्ट करू शकतो. किंवा यालाच आपण काय करू शकतो की डेसिमल मध्ये कन्वर्ट करू शकतो. तर मग आपण त्याला कशा पद्धतीने करू शकतो, 53845 आणि पॉईंट मध्ये कुठे द्यायचं आपल्याला, इथं 3 0 दिसत आहे तर 3.3 डिजिट काय करायचं आपल्याला लेफ्ट साईडला सरकायचे आणि इथं पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे 53.845 या स्वरूपात आन्सर येते. मित्रांनो, डेसिमलची कन्सेप्ट समजून घ्या की ज्याच्यामध्ये डिनॉमिनेटरला 10 नी मल्टिपल झालेले नंबर हे इन्क्लूड असतात. आता यावरचे आपण डिस्कस केलेलं होतं की वल्गर फ्रॅक्शन नेमकं कशा पद्धतीने असणार आहे, त्याच्यावरच्या प्रोसेस कशा पद्धतीने करायच्या, हे आपण मागील व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं आहे. जर तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर तो व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असणार आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. यानंतर मध्ये आपण काय करणार आहे की हा जो डेसिमल फ्रॅक्शन असणार आहे, या डेसिमल फ्रॅक्शनवरचे जे ऑपरेशन्स असणार आहे ते ऑपरेशन आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला तर मग यामध्ये मिक्स ऑपरेशन कशा पद्धतीने सोडवायच्या ते आपण बघू.
2.
बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्या समोर जो क्वेश्चन दिसतोय हा क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. बघा याच्यामध्ये ऍडिशन आणि सबट्रॅक्शन असे मिक्स एक्झाम्पल आपल्या या स्वरूपात इथं सोडवायचे. इथं जर आपण व्यवस्थित बघितलं, बॉडमास नियम आपण डिस्कस केलेला आहे की बॉडमास नियमामध्ये जर प्लस मायनस साईन असल्यास नंतर काय प्रोसेस करायची हे पण आपण आपल्या मागील व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. तर हा फर्स्ट नंबर जो क्वेश्चन असणार आहे तर आपण काय करणार आहे की मिक्स ऑपरेशन नेमके कशा सोडवायचे ते आपण या ठिकाणी बघू. तर मित्रांनो, केव्हा आपण आता बघा याचं आपल्याला डिवायडेशन सॉल्व्ह करून मग ऍडिशन सबट्रॅक्शन करायची आहे. तर मग सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, ते याला बॅलन्स करून घ्यायचं आहे. ओके, बॅलन्स करून घ्यायचा. बॅलन्स जर कधी केला तर इथं बघून घ्यायचा की पहिला जो फ्रॅक्शन दिसतोय आपल्याला 2.5 divided by 0.05. बघा मित्रांनो, याला बॅलन्स करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, इथे एक झिरो वाढवावा लागेल. ओके, बघा बॅलन्स म्हणजे काय हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आपण की बॅलन्स म्हणजे पॉईंटच्या नंतरची संख्या. आपल्याला काय करायचं आहे की सारखे सारखे करून घ्यायचे. इथं पॉईंटच्या नंतर दोन डिजिट येत होते तर इथं पण वरती पण काय करतोय आपण पॉईंटच्या नंतर टू डिजिट घेतलेले आपण तिथं प्लस साईन. इथं बघा पॉईंटच्या नंतर थ्री डिजिट आलेले टोटल, इथं पॉईंटच्या नंतर एकच आहे. तर मग वरती काय करा की तिथं झिरो झिरो अरेंजमेंट करून टाका, टू डिजिट वाढवायचे आणि खाली बघा 0.005. ओके, मायनसचा साईन द्यायचा, त्याच्यानंतर 4.5 divided by 0.05 असा नंबर दिलेला आहे. तर वरती एक डिजिट आपण ठेवून देऊ, म्हणजे बघा इथं पण बॅलन्स झाला, इथं बॅलन्स झाला आणि इथं बॅलन्स झाला. मित्रांनो, ज्यावेळेस नंबर हे बॅलन्स होत असतात डिवायडेशन करत असताना त्यावेळेस काय करायचं आहे, इथं लिहून घेऊ आपण forget the decimal. Forget the decimal म्हणजे डेसिमल जो दिसतोय आपल्याला तर तो विसरून जायचा आहे मित्रांनो आपल्याला. याच्यामध्ये जर आपण डेसिमल विसरून गेलो तर हा किती नंबर तयार होतोय, 250 तयार होतोय. आणि हा जो खालचा नंबर आहे तो किती असणार आहे, फक्त 5 असणार आहे. हे लक्षात ठेवा मित्रांनो, कारण की हे जे झिरो आहे तर ते लेफ्ट साईडला आहे, जर राईट साईडला असते तर तो 500 झाला असता. बघा सेकंड नंबरचा दिलेला आहे आपल्याला 35 आणि 00 डिवायडेशन मध्ये 5 लिहायचा, मायनस ठेवायचा. बघा 450 झाला आणि डिवायडेशन मध्ये किती येईल तो 5. याला काय करा, डिवाइड करून टाका. इथं जर कधी बघितलं आपण तर 5च्या टेबलमध्ये 25 किती नंबरला येतोय, 5 5 जार 25. 5च्या टेबलमध्ये 25 किती नंबरला येतोय 5, आणि हा 0 ॲज it is ठेवायचा, म्हणजे याचा आन्सर जो आला तर तो किती आला, 50 आला. इथं बघा मित्रांनो की 5च्या टेबलमध्ये 35 किती नंबरला येतोय, 7 नंबरला, आणि 2 0 त्याच्यावरती अरेंजमेंट करायचा आणि मायनस मध्ये 5च्या टेबलमध्ये 45 किती नंबरला आहे, 9 नंबरला आणि 0 ठेवायचा. मित्रांनो बघा आपण बॉडमास नियममध्ये बघितला होता, जी प्रोसेस अगोदर असेल ती ती सोडवून घ्या. बघा इथं याचं जे फायनल आन्सर आहे तर ते किती येत आहे, 2750. हे 50 प्लस 700 750 मायनस 90. याचं जे फायनल सोल्युशन असणार मित्रांनो तर ते किती येतं इथे? 660. हे आपलं फायनल सोल्युशन असणार आहे. 750 मायनस 90 मधून 660. ओके मित्रांनो, या पद्धतीचे क्वेश्चन सोडवायचे. यानंतर आपण बघू सेकंड नंबरचा क्वेश्चन. बघा मित्रांनो, त्यानंतरचा हा क्वेश्चन आपण इथं प्रूव्ह करू. बघा, याचं सोल्युशन काढत असताना फायनली काय करायचं आपल्याला? बघा, इथं नंबर जे दिसतंय आपल्याला, डेसिमल मध्ये नंबर दिसतंय, तर इथं काय करून घ्यायचं आपल्याला? बॅलन्स करून घ्यायचं आहे, बॅलन्स it. Okay, ज्यावेळेस आपण याला बॅलन्स करणार आहे, तर बॅलन्स करता वेळेस हे लक्षात ठेवायचं की इथं डेसिमलच्या नंतर टू डिजिट येत आहे, परंतु खाली जो दिसतोय तो खाली फक्त एक सिंगल डिजिट दिसतोय. मग याला बॅलन्स करून घ्या. बॅलन्स करता वेळेस कसा होईल तो की बघा, 1.44 या स्वरूपात येतोय, तर हा कसा होईल? 1.20. बघा, टू सिंगल डिजिट होता, त्याला आपण झिरो अरेंजमेंट केला. प्लस करा इथं बघा, 1.69 divided by 1.3 असा नंबर होता, तिथं झिरो ठेवून द्या, त्याच्यानंतर मायनस ठेवा आणि हा बघा बॅलन्स करून घेऊ आपण तिथं 1.96 divided by 1.40 या स्वरूपात अरेंजमेंट करा. बघा, आता इथं लिहून घेऊ आपण forget the decimal. Decimal काय करून घ्या मित्रांनो, जो पॉईंट दिसतोय आपल्याला तर तो पॉईंट काय करून टाकायचा, विसरून जायचा अशा एक्झाम्पल मध्ये. म्हणजे याचं जे एक्झाम्पल आहे तर ते बघा, उत्तर काय येत आहे? 144 divided by 120 plus हा बघा 169 divided by किती येतोय? 130 आणि मायनस 196 divided by किती येतोय? 140 या स्वरूपात येतोय. बघा मित्रांनो, याला एक्झाम्पल आपल्याला सोडवायचं आहे, तर मग कशा पद्धतीने सोडवायचा की आपल्याला माहिती आहे की 12च्या टेबलमध्ये 144 किती नंबरला आहे? तो 12 नंबरला आहे, कारण की आपल्याला माहिती आहे की 12 square is equal to 144. Okay, so that 12 one za 12, 12 12 za 144. Final answer किती येतोय त्याचं? बघा, वरती खाली जर कधी बघितलं, 12 वन जा 12 आणि हा झिरो तस तसा आणि वरती 12 12 za 144. Plus इथं पण बघा, 13च्या टेबलमध्ये किंवा 13चा परफेक्ट स्क्वेअर किती आहे? 169 आहे. तर याला आपण बघा, 13 वन जा 13, हा झिरो ॲज it is ठेवायचा आणि 13 13 जा 169, मायनसचा साईन ठेवायचा. परत इथं बघा मित्रांनो, 14चा स्क्वेअर 196 आहे, तर 14 वन जा 14, हा झिरो ॲज it is ठेवायचा आणि 14 14 जा 196 या स्वरूपात ठेवायचा. मग आता हा नियम तर आपण बघितलेला आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला बॉटम बॉटम सेम दिसतोय तर त्यावेळेस काय करायचे? अरेंजमेंट करत असताना काय करायचं? याला 10 ॲज it is ठेवायचा आणि 12 प्लस 13, इथं लिहितोय 12 plus 13 and minus 14 या स्वरूपात लिहून घ्यायचा. बघा, खाली सोडवा आपण. 12 plus 13 25, 25 minus 14 divided by 10. बघा, 25 मधून आपल्याला जर 14 मायनस केले तर 5 मायनस 4 किती होत आहे? 1 आणि 2 minus 1 1, 11 upon 10. हे जे असणार आहे आपलं फायनल सोल्युशन असणार आहे. ओके मित्रांनो, आणि जर याला पॉईंटमध्ये आन्सर काढायचं म्हणलं मित्रांनो, त्याचा आन्सर किती येत आहे? बघा, मी तुम्हाला सांगितलेलं होतं, कोणताही नंबर जर असेल, 24 divided by 10 जर असेल, त्याचा आन्सर आपण 2.4 असं लिहितो. मग मला सांगा मित्रांनो, 11 डिवायडेड बाय 10 जर असेल, त्याचा आन्सर किती असणार आहे? तो 1.1. So that final answer is 1.1. बघा, हे झालं त्याचं फायनली आन्सर. ओके, बघा, अशा पद्धतीने आपल्याला प्रोसेस करायचं आहे.
बघा मित्रांनो, यानंतरचा आपण लगेच पुढचा क्वेश्चन घेऊ. जर या स्वरूपातले क्वेश्चन असेल तर बघा, प्लसचा साईन दिसतोय, मल्टिपल दिसतोय, प्लस दिसतोय, निगेटिव्हचा दिसतोय. जर असे मोर दॅन टू नंबर्स किंवा सिम्बॉल जर आलेले असतील तर त्याला कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा ते आपण बघणार आहोत. बघा, इथं काय करून काय काय करायचं अगोदर, तर याला काय करायचं, बॅलन्स करून घ्या अगोदर. Okay, balance it. Balance जर कधी करायचं म्हणलं तर बॅलन्स काय करावं लागेल आपल्याला अगोदर? इथं सर्व ठिकाणी बॅलन्स करून घ्या. बॅलन्स याला करून घेऊ आपण. इथं बघा, टू डिजिट आहे, इथं टू डिजिट आहे, इथं वरती फोर आहे. मग आपण त्याला अरेंजमेंट करून घेऊ. बघा, याला लिहित असताना काय करू आपण? बघा, 1.6 आहे आणि इथं झिरो ठेवला म्हणजे आता बघा 0.04. बघा, बॅलन्स झाला का? ओके, प्लस इथं बघा 0.30 divided by 0.02, balance झाला तो. इंटू याला बॅलन्स करू आपण 0.04 divided by 0.3 आणि इथं झिरो अरेंजमेंट करा. त्याच्यानंतर इथं प्लसचा साईन ठेवा. याला अरेंजमेंट करत असताना 0.16 divided by 0.04, already balance झालेला आहे मित्रांनो. आणि इथं मायनसचा साईन जर ठेवला आपण तर 0.20 divided by 0.04. बघा, या स्वरूपातला क्वेश्चन असेल त्याला काय करायचं आपल्याला? आता बॅलन्स झालेला आहे तर पॉईंट काय करून टाकायचा, विसरून जायचा. म्हणजे वरचा नंबर हा 160 divided by zero point, sorry, हा नंबर जो तयार होईल तो फोर तयार होईल. इथं प्लस बघा, हा नंबर कोणता दिसतोय तिथं आपल्याला? तर तो 30 डिवायडेड बाय टू दिसतोय. इंटू हा नंबर जर बघितला तर हा बघतोय फोर डिवायडेड बाय 30 दिसतोय. त्याच्यानंतर प्लस इथं जर बघितलं आपण तर हा 16 डिवायडेड बाय फोर दिसतोय आणि निगेटिव्ह मध्ये बघा हा काय दिसतोय आपल्याला? 20 डिवायडेड बाय फोर दिसतोय. बघा मित्रांनो, बॉडमास नियम ज्यावेळेस आपण क्लिअर केले होते तर त्यावेळेस तुम्हाला सांगितलेलं होतं की बॉडमास नियममध्ये आपण बघितलं होतं की हा जो बॉडमास दिसतोय, ओके, याच्यामध्ये बीओ जो असतो, BO stand for bracket of, D stand for dividation. परंतु डिवायडेशन पण नाही आणि बीओ पण नाही, मग आपल्याला स्टार्टिंग करून करावं लागेल यम पासून. ओके, मग यम कुठे दिसतोय मित्रांनो? इथं बघा यम. ओके, यम सॉल्व्ह करत असताना आपण क्रॉस मल्टिपल करू शकतो. हा 30, हा 30 काय होतोय तिथं? कॅन्सल होतोय. बघा, इथं लिहितोय 160 divided by four plus हा जो ब्रॅकेट आहे, ब्रॅकेटचा आन्सर बघा किती येतोय. 30 30 कॅन्सल झाला म्हणजे इथं किती राहतो? वन वन, फोर वन जा four divided by two one जा टू. ओके, आणि प्लस बघा हा 16 divided by four आणि minus 20 divided by four as it is ठेवा. आता याला काय करा, डिवाइड करत चला किंवा मग आपण याचा बॉटम सेम करून घेतला तरी चालतो. ओके, याला आपण काय करून टाकू? डिवाइड करून टाकू. कारण की बघा, टूच्या टेबलमध्ये 16 येतोय, टूच्या टेबलमध्ये फोर येतोय, टूच्या टेबलमध्ये हा येतोय आणि हा पण येतोय. म्हणून बघा, इथं डिवाइड करत असताना फोर वन जा फोर आणि फोर फोर जा 16, म्हणजे याचा फायनल आन्सर जे आहे तर ते फोर फोर जा 16. बघा, याचा फायनल आन्सर येतोय 40 प्लस याचा आन्सर टू वन जा टू, टू टू जा फोर. याचा आन्सर किती येतोय मित्रांनो? टू येतोय.
प्लस याचा आन्सर बघा, 4 4 जा 16, किती येत आहे? 4 आणि मायनस याचा आन्सर किती येत आहे? 5 येत आहे. सो that final answer किती असणार मित्रांनो? बघा, 40 आणि 2 किती होतंय? 42. 42 आणि 4 किती होतंय? 46 आणि मायनस किती? एक एक स्टेप सोडवा मित्रांनो आपण. बघा, 42 प्लस 4 आणि मायनस 5. बघा, 42 आणि 4 किती होतंय? 46 मायनस 5. 46 मधून मायनस 5 गेल्याच नंतर किती राहतात? तर उरता येते 41. So that final answer is 41. बघा मित्रांनो, अशा पद्धती. बघा मित्रांनो, यानंतरचा आपण हा क्वेश्चन घेऊ. बघा, क्वेश्चन जर दिसला आणि त्याच्यामध्ये पॉईंट जर आपल्याला दिसत असतील किंवा डेसिमल दिसत असतील तर त्याला सर्वप्रथम काय करा? बॅलन्स it करा. ओके, बॅलन्स it. Balance म्हणजे काय करायचं आपल्याला? त्याची तुलना करून घ्यायची, सारखेपणा दाखवायचा आपल्याला पॉईंटच्या नंतरची संख्या. तर 0.36 हा जो नंबर आहे, तर याच्यासोबत बॅलन्स करताना 0.060 या स्वरूपातले आहे त्याला. इंटू इंटू बघा, हा बघा 0.7 आहे आणि खाली जर बघितलं आपण तर 0.42 असा दिसतोय. तर मग याला काय करायचं? वरती झिरो अरेंजमेंट करून टाका, म्हणजे बघा डेसिमल नंबर क्लिअर होत आहे. इंटू इंटू मध्ये बघा, हा 0.08 दिसतोय, तर हा नंबर खाली किती असणार आहे? तो 1.60 या स्वरूपात बॅलन्स होणार आहे. तर मग इथं काय करा? फॉरगेट the decimal या स्वरूपात लिहून टाकायचं, फॉरगेट the decimal. मित्रांनो, ज्यावेळेस डेसिमल असणार आहे तर त्यावेळेस बॅलन्स झाल्याच नंतर डेसिमल काय करून टाका? विसरून टाका. तिथं डेसिमल जर विसरला तर फायनल आन्सर बघा काय येतंय इथं. 36 डिवायडेड बाय 36च्या खाली किती असणार आहे? तिथं 60 असणार आहे. मल्टिपल मल्टिपल साईन देऊन टाकू. हा किती नंबर तयार होतोय? 70. आणि खालचा नंबर किती आहे? 42. इंटू हा किती नंबर तयार होतोय? 8. आणि हा नंबर, खालचा नंबर किती होतोय? 160. मित्रांनो, याला आता आपल्याला काय चेक करायची आहे? हे लक्षात ठेवायचं की बघा, हे दोन्ही नंबर एका टेबलमध्ये येत आहे, 6 आणि 36. तर मग याला काय करू आपण? ही लाईन देऊन टाकू तिथं. बघा, 6 1 जा 6 आणि हा झिरो तस तसा. बघा, 6 10 जा 60 होतात आणि 6 6 जा किती होत आहे? 36. इंटू इंटू साईन तस तसा. 42 आणि 7 सेव्हनच्या टेबलमध्ये येतोय, तर 7 1 जा 7 आणि 7 6 जा 42 असा येतोय. इंटू इंटूचा साईन देऊन टाकू. आणि बघा, 8 आणि 160 एका टेबलमध्ये येतोय. 8 1 जा 8, 8 2 जा 16 आणि हा झिरो तस तसा. मित्रांनो, बघा, याला कॅल्क्युलेशन जर करायचे असेल तर हा 10 आणि हा 10 काय होतोय तिथं? कॅन्सल होतोय. हा 6 आणि हा 6 काय होतोय? कॅन्सल होतोय. मग रिमाइंडरला काय उरतोय मित्रांनो आपला? 101 अपॉन 20. मग आता याला जर आपल्याला डिवायडेशन करायचं असलं तर आपल्याला डिवायडेशन करताना आपल्याला माहिती आहे की याला डिवायडेशन कशा पद्धतीने करायचं. बघा, 20च्या टेबलमध्ये 1 नाही तर आपण काय करतो? आन्सरमध्ये झिरो ठेवत असतो. इथं झिरो ठेवल्यास नंतर इथं आपण पॉईंट ठेवत असतो. इथं झिरो ठेवल्यास नंतर इथं आपण अजून एक झिरो वाढवायचा आणि 25 जर किती होत आहे? 100. So that final answer is 0.05. Okay मित्रांनो, अशा पद्धतीने क्वेश्चन सोडा. त्यानंतरचा क्वेश्चन आपण बघू. बघा मित्रांनो, त्यानंतर हा क्वेश्चन घेऊ आपण. क्वेश्चन जर दिलेला असेल आणि क्वेश्चन मध्ये जर पॉईंट दिलेले असतील किंवा डेसिमल दिलेले असतील तर यामध्ये सर्वप्रथम अगोदर काय करून घ्या? बॅलन्स करून घ्या मित्रांनो.
बघा, इथं काय दिसतं आपल्याला की इथं पॉईंटच्या नंतर 3 डिजिट दिसत आहे, परंतु पॉईंटच्या नंतर वरती कुठे 3 डिजिट दिसत आहे का तिथं नाही दिसत आहे. म्हणून याला काय करायचं, कोणता तरी एक नंबर असा ठेवायचा की त्याला पॉईंटच्या नंतर 3 डिजिट यायला पाहिजे, या स्वरूपात बॅलन्स करून घ्या. म्हणजे हा आपण काय करू, फर्स्ट नंबरला फर्स्ट नंबर सोबत कम्पेअर करू, सेकंड नंबरला सेकंड नंबर सोबत कम्पेअर करू. बघा, 0.6 या स्वरूपात लिहू आपण त्याला आणि डिनॉमिनेटरला किती होता तो, तर 0.006. बघा, हा नंबर आणि हा नंबर या स्वरूपात ठेवल्यास नंतर आता इथं आपल्याला 2 डिजिट हे एक्स्ट्रा दिसत आहे, म्हणून इथं 2 0 एक्स्ट्रा ठेवायचे. मग आता पुढे बघा, इंटू इंटू हा नंबर बघा किती आहे, 0.06 आहे. ओके, 0.006 आहे. तर वरचा नंबर कोणता दिसतोय मित्रांनो, तर तो 0.0006 आहे. मग याला जर कम्पेअर करायचं म्हणलं तर मित्रांनो बघा, वरती एक नंबर एक्स्ट्रा असणार आहे, मग खाली काय करायचं, एक 0 वाढवून टाकायचा, म्हणजे हा काय होतोय तिथं बॅलन्स होतोय. आणि वरती जर कधी बघितलं तर आणखीन एक नंबर एक्स्ट्रा आहे तिथं 0.06 या स्वरूपात लिहून टाकायचा आणि याला आपण इथं खाली रिकामाही सोडला तरी चालतो. बघा, आता हा नंबर बॅलन्स झाला, हा नंबर बॅलन्स झाला, फक्त या नंबरला बॅलन्स होण्यासाठी नंबर नाही तर त्याला तसाच सोडून द्या. आता याला नंबर काय करायचा आहे, forget the balance, sorry forget the decimal. Okay, forget the decimal. Decimal जो असणार आहे तर तो काय करून टाकायचा आहे, विसरून जायचं तिथं. मग फायनल आन्सर बघा काय येतंय, तर हा नंबर कोणता कोणता तयार होतोय, 600 डिवायडेड बाय हा किती होतोय 6 इंटू आणि इंटू हा नंबर कोणता तयार होतोय वरचा मित्रांनो, हा 6 होतोय आणि हा किती होतोय तर तो 60 होतोय. इंटू मध्ये वरती किती आलेला आहे तो 0.06 या स्वरूपात नंबर आलेला आहे. मित्रांनो याला कॅल्क्युलेशन करायचं आपल्याला, हा 6 हा 6 सेम सेम नंबर असतील तर डायरेक्ट कॅन्सलेशन करा आणि हा 0 हा 0 कॅन्सल करा, म्हणजे 10 1 जा 6 1 जा 6 आणि 6 10 जा 60. म्हणजे मित्रांनो बघा 6 6 कॅन्सल झाला, या 60 आपण 600 ला डिवाइड केलं, 0 0 कॅन्सल झाला, 6 या टेबलमध्ये 60 10 नंबरला आहे, म्हणजे रिमाइंडरला काय काय उरलेला आहे तर तो उरलेला आहे आपला 10 इंटू किती आहे 0.06. ओके, मग मल्टिप्लिकेशनची ट्रिक्स तर आपली झालेली आहे. मल्टिप्लिकेशन करत असताना काय करायचं की पॉईंट विसरून जायचा, नंबर नंबरचा मल्टिपल करायचा. बघा 10 6 जार किती होतोय 60 आणि पॉईंट किती संख्येच्या नंतर आहे तर 2 संख्येच्या नंतर आहे, तर पॉईंटच्या नंतर किती संख्या आहे 2 संख्या आहे, तर 2 संख्या काय करायचं आपला पॉईंट इकडे सरकायचा आहे, तर पॉईंट इथे जायचं आपल्याला, म्हणजे फायनल आन्सर आपलं 0.60 हे येत आहे. आलं लक्षात मित्रांनो? मित्रांनो हे जे आपण प्रोसेस बघितली होती मल्टिप्लिकेशन ॲडिशन सबट्रॅक्शन, तर ह्या आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये दिलेलं आहे, पण तरी मी तुम्हाला काय करतोय की इथं एक दोन एक्झाम्पल सॉल्व्ह करून देतोय जेणेकरून तुम्हाला त्याच्यावर एक्झाम्पल सॉल्व्ह करता येईल. बघा ॲडिशन आपण कशा पद्धतीने बघितली होती, जर आपल्याला 5.5 प्लस 55.5 प्लस 50 550.555 या स्वरूपात नंबर जर दिलेला असतील तर याची ॲडिशन जर करायची असेल तर ॲडिशन कशा पद्धतीने करायची. बघा 5.5 ॲज it लिहिला, हा जो 55.5 ॲडिशन आहे बघा, ॲडिशन करता वेळेस कशी करायची तर 55.5 या स्वरूपात अरेंजमेंट करायचा आणि हा बघा 555.555. बघा, या स्वरूपात ऍडिशन केल्याच नंतर आपल्याला फायनल आन्सर बघा, 5 ॲज it is येतोय, 5 ॲज it is येतोय, 5 5 15, 15ला 5, कॅरीला 1. इथं डेसिमलला डेसिमल अरेंजमेंट करा. 15 आणि 1 16, 16ला 6, कॅरीला 1, 10 आणि 1 11, 11ला 1, कॅरीला 1 आणि 6. म्हणजे जे आन्सर आहे मित्रांनो, ते हे असणार आहे. बघा, सबट्रॅक्शन ज्यावेळेस आपण बघतोय डेसिमलचा सबट्रॅक्शन, तर त्यावेळेस आपल्याला जर या स्वरूपात नंबर जर दिला असेल की या इथं नंबर दिला 2 आणि इथं 4 आणि सबट्रॅक्ट करायला सांगितला 1.896. बघा, या स्वरूपात नंबर जर दिलेला असेल तर बऱ्याचशा मुलांना सबट्रॅक्शन करायला अडचण येते. हे लक्षात ठेवायचं की 2.4 हा बिग नंबर आहे का 1.896 बिग नंबर आहे? तर मित्रांनो, हा नंबर बिग असणार आहे 2.4, कारण की हा जो इकडचा नंबर असतो ते होल नंबर असतो. मग 2 रुपीज बिग असणार आहे का 1 रुपीज बिग असणार आहे? तर 2 रुपीज बिग असतो. मग अरेंजमेंट करताना 2.4 आणि याला अरेंजमेंट करताना 1.896 या स्वरूपात अरेंजमेंट करा मित्रांनो आणि सबट्रॅक्शन करा. सबट्रॅक्शन करताना काय करा, इथं 0 0 अरेंजमेंट करायची. बघा, सबट्रॅक्शन करायची आपल्याला. 0 मधून 6 सबट्रॅक्ट होत नाही, म्हणून हा 4 कॅन्सल करायचा, 3 ला यायचा, याचा 1 इथं घ्यायचा, 10. ज्यावेळेस आपण इकडे पोस्टपोन करतोय तर त्यावेळेस आपण बघा, पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं की ज्यावेळेस आपण या 4 पासून तिकडे 1 पोस्टपोन करतोय तर हा मधला जो 0 असणार आहे तो 9 होणार आहे. बघा, 10 मायनस 6 किती होतोय? 4. 9 मायनस 9 किती होतोय? 0. आणि 3 मधून 8 जात नाही, मग परत काय करायचा? हा 1 कॅन्सल करायचा, याचा 1 इथं द्यायचा. मग 13 मायनस 8 किती होतोय? तर 13 मायनस 8 किती होतोय? 5. इथं पॉईंटला पॉईंट अरेंजमेंट करायचा आणि 1 मायनस 1 किती येतोय? 0. म्हणजे फायनल आन्सर येतोय 0.504. बघा मित्रांनो, हे असं बघितलं होतं. ही झाली ऍडिशन, ही झाली सबट्रॅक्शन. मल्टिप्लिकेशन करताना आपण काय बघितलं होतं? 1.2 into 0.4 into, बघा, या स्वरूपात नंबर जर असेल तर याला कशा पद्धतीने सोडवायचा? बघा, मल्टिप्लिकेशन झालेला होता, त्याच्यामध्ये पॉईंट विसरून जायचा. 12 4 जार 48 आणि 48 2 जार 96 होतोय. 96 ॲज it is ठेवायचा. पॉईंट बॅलन्स करत असताना इथं 1 डिजिट आहे, इथं 1 डिजिट आहे आणि इथं 1 डिजिट आहे. किती आहे? 1 2 3 डिजिट होत आहे. 1 2 आणि इथं 3 डिजिट देऊन टाका आणि इथं या स्वरूपात त्याला आपल्याला सॉल्व्ह करायचा होता. आणि डिवायडेशनचा रूल आपण असं बघितला होता मित्रांनो, जर कधी 1.6 डिवायडेड बाय 0.04 या स्वरूपात नंबर असेल त्याला काय करायचं आपल्याला? बॅलन्स करायचा आहे. म्हणजे हा 1.60 या स्वरूपात होईल आणि हा 0.04 या स्वरूपात होईल. बघा, बॅलन्स झाल्याच्या नंतर आपण पॉईंट विसरून जातो. 160 डिवायडेड बाय 4 म्हणजे फायनल आन्सर 4 4 जार 16 आणि हा 0, म्हणजे फायनल आन्सर येते 40. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ज्या बेसिक ऑपरेशन होत्या तर त्या आपण या फ्रॅक्शनवरती बघितल्या होत्या. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल एक्सप्लेनेशन अजून नवीन नवीन एक्झाम्पल घेऊन घेऊन येऊ. तोपर्यंत सर्वांनी जर आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.